solapur शहर, आबा आबा एक दोन मिनिट. solapur शहरातला महत्वाचा जो विषय आहे, आता तुम्ही आरोग्य विषयावरती बैठक लावलेली आहे, त्याच्यामध्ये दोन मुद्दे घेणं गरजेचं आहे. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हा महाराष्ट्र राज्यात चालू झाला, मात्र solapur जिल्ह्या शहरामध्ये तीस पेक्षा जास्त दवाखाने मंजूर असताना किती दवाखाने इथं केलेले आहेत त्या अधिकाऱ्यांकडनं उत्तर मिळावं, ते किती प्रमाणात चालू आहे. आणि धर्मादाय दवाखान्यांना दर्शनी भागामध्ये जे आपल्या दहा टक्के बेड राखीव असतात, यामध्ये कोणत्याही दवाखान्यामध्ये माझा आरोप आहे की त्या दवाखान्यामध्ये राखीव बेड हे सांगितले जात नाहीत आणि तिथे दिले जात नाहीत, ह्या देखील त्या महत्वाच्या बैठकीत घ्यावा ही विनंती आहे. आणि साहेब, solapur शहरामध्ये रमाई आवास योजनेअंतर्गत देण्यात आलेल्या मंजुऱ्या जवळपास चार हजार साडेचार हजार पेक्षा जास्त आहेत, परंतु एवढ्या लाभ दिले लाभार्थी असताना त्यांना हे प्रकरण अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. ते प्रकरण का प्रलंबित आहे याचा देखील उत्तर आपल्या अधिकाऱ्यांकडनं मिळावं. आणि एक असा सामाजिक विषय असा आहे की सर्व आमदार महोदय आणि सगळ्यांकडून solapur शहरामध्ये सर्वच महापुरुषांच्या जयंत्या उत्सव हे मोठ्या प्रमाणात साजरे होतात आणि त्यासाठी.